राज्यात सध्या वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरण गाजत आहे. या प्रकरणी हगवणे कुटुंबातील आरोपी सदस्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरण समोर आल्यानंतर राजेंद्र हगवणेची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. यातील जवळजवळ सर्वच आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आई वडिलांच्या विरोधाला न जुमानता वैष्णवीने केलं शशांकशी लग्न. वैष्णवीनं कुटुंबाच्या विरोधाला जुगारून शशांक हगवणेशी लग्न केलं. तिचे वडील आयसीयूमध्ये असताना देखील वैष्णवीने पळून जाऊन लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. तिच्या आग्रहानंतर तिच्या कुटुंबाने भव्य लग्न सोहळा आयोजित केला. वैष्णवीच्या वडिलांनी लग्नासाठी एक्कावन्न तोळ्याहून अधिक सोनं, एक अलिशान चारचाकी गाडी आणि जवळजवळ सात किलो चांदीची भांडी भेट म्हणून दिली होती. अठ्ठावीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी लग्नानंतर अवघ्या पाच महिन्यात हगवणे कुटुंबाने वैष्णवीला त्रास देण्यास सुरुवात झाली. लग्नाच्या बैठकीदरम्यान हगवणे कुटुंबाने विविध मागण्या केल्या. यावेळी वैष्णवीचे वडील आणि आई म्हणाले, आम्हाला तुम्हाला मुलगी द्यायची नाही. तरी हगवणे कुटुंबाने वाद घालत मोठी गाडी मागितली. वैष्णवीच्या वडिलांनी एक मोठी वाहन बुक केलं होतं, परंतु हगवणे कुटुंबाने वैष्णवीच्या कुटुंबावर दबाव आणत दुसरी अलिशान गाडी घ्यायला भाग पाडले. त्याचवेळी त्यांनी काही सोनं आणि दीड लाख किमतीचं घड्याळही मागितलं, अशी माहिती वैष्णवीच्या मामांनी दिली आहे. नंतर गरोदरपणात वैष्णवीचा छळ करण्यात आला. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये वैष्णवी गरोदर होती, तेव्हा पती शशांकने तिच्या चारित्र्यावर संशय घेत हे मूल आपलं नसल्याचं सांगितलं. यानंतर वैष्णवीच्या सासरच्यांनीही तिचा छळ केला, तर शशांकने वैष्णवीशी वाद घालत तिला मारहाणही केली, तिला घराबाहेर हाकलून लावलं, अशी माहिती वैष्णवीच्या वडिलांनी दिली आहे. दोन हजार तेवीसमध्ये वैष्णवीने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. हगवणे कुटुंबाकडून येणाऱ्या सततच्या छळाला कंटाळून वैष्णवीने सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळेस तिला तत्काळ हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, त्यामुळे तिचा जीव वाचला होता. त्यानंतर काही दिवसांनीच दोन कोटी रुपयाची सतत मागणी करण्यात येत होती. वैष्णवी रुग्णालयातून घरी परतल्यानंतर पंधरा दिवसाच्या आतच तिच्याकडं हगवणे कुटुंबानं दोन कोटी रुपयाची मागणी केली.
लग्नातच वैष्णवीच्या आईवडिलांनी एकावन्न तोळे सोने, अलिशान कार आणि चांदीची भांडी दिली होती. तरीही जमीन खरेदीसाठी दोन कोटीची मागणी करण्यात आली होती. वैष्णवीचे सासरे राजेंद्र हगवणे, सासू, पती आणि नणंद या सर्वांवर दोन कोटी रुपयासाठी अमानुष छळ करण्याचा आरोप आहे. या सर्व त्रासाला कंटाळून वैष्णवीने एक निर्णय घेतला होता. तिने तिच्या प्रेमासाठी आईवडिलांच्या विरोधात जाऊन शशांकशी लग्न केलं होतं. तिला आता जाणवत होतं की ती तिच्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक होती. आता तिला ही चूक सुधारायची होती. तिचे वडील देखील ती चूक सुधारण्यासाठी तिला पाठिंबा देणार होते. ती लवकरच घटस्फोट घेणार होती. परंतु तिच्या आयुष्यात काहीतरी वेगळंच लिहिलं होतं आणि वैष्णवीने मानसिक छळाला कंटाळून सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी आत्महत्या केली. स्वतःच्या बाळाला सोडून ती या जगातून निघून गेली. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.